तर मग काय पशा हो बेस आहा ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला रात्रीचे. तर ते मित्र मित्र आम्ही जाणार आहोत खेकडे पकडायला. तर सगळ्यांना आता विनंती राहील की कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल आपले सबस्क्राईब करा. आता मी सध्या रूमला आहे आणि रूमवरून जायचं आहे आपल्याला असुदला. असुदला एक झरा आहे, डेंजर आहे, एकदम खतरनाक व्हिडिओ आहे. आणि जरा अमावस्या आहे, अमावस्याला आम्ही जातोय. तर अमावस्या आहे त्याच्यामुळे विचार करा जरा काही गोष्टीचा, कारण कोकणात तुम्हाला बऱ्याच गोष्टी ह्या ऐकायला मिळाल्या असतील आणि त्या बघायला पण मिळतील. तर कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यात तुम्हाला बरंच काही बघायला भेटेल. तर चला आता भेटूया डायरेक्ट असुदला.
वरून येतील, वरून येतील बघ.
हा बघ, हा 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 पुढं आला.
तो तिकडं पुढे गेला त्या दगडाजवळ.
हा हा दगड ते लाकडाच्या खाली बघ, हा त्याच्यात खाली.
हा पानाजवळ, पाना पान. हा हा इकडं आला.
कुठून जास्त पोट घेत नाही.
तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्या गावाचं नाव सांगायचं आहे बरं का. तर चला,
या इथे जायचंय काय?
एवढ्या उतार याच्यावर चालायचं तर खालून चालले.
तिथून भेटेल कुठं साहेब आपल्याला? तिकडनंच उतरलो असेल रस्त्याच्या त्या साईडनी.
त्या परीक्षा पाहत असतो काय आमची? आमचा जो मेन माणूस आहे ना गाईड, हा हवाला, हा संदेश नाव त्याचा, पहा शर्टवर पण आहे. लय डेंजर माणूस होता, लय डेंजर माणूस. कसा कानला काय माहित, हे तडीची वाट लावली सगळी त्या आईच्या गावात. आणि इकडे एक माणूस आहे हा पहा, बाकी इकडे आहे सगळं. आता पाहू खेकडा गवसाय म्हणा आणलाय तिच्या आईला त्याच्यात. तर मित्रांनो इथं बघा, पहिला हा झिंगा पकडलाय, नांग्यावाला आहे म्हणा.
हे दिसला.
तर हा एक भेटलेला आहे आणि थोडा थोडा भेटला, पण त्याची पिशवी पहा कोणी मोठी.
अरे ती पिशवी फाटून जाईल.
नाही वाटणार.
हे पिशवी पहा कोणी मोठी.
हो, हळू चला हळू.
अरे तुमच्या पायाचा आवाज
हा बघा इकडे एक साप आहे, साप आहे काहीतरी इकडं.
हल्लाय काहीतरी त्याने, म्हणून तो पडलाय.
तर चला आता जाऊया आपण पुढं.
चांगले व्हिडिओ करा, शॉर्ट करा, शॉर्ट करा.
शाबास.
छोटा
जांबू पकडला नाही.
नको रे, बारका नको नको.
बच्चे को छोड़ रे.
शाबास.
घे घे, नंतर सोडू.
काय तुला पण भेटला
तुझ्या आईला
चावला चावला ना.
बरा बोलत होते तो.
आहे का?
फुल आपण.
तो जातोय ना तिकडे. तो वाटला इथे इथं असतील बघ. काय नाही, चला जाऊ दे.
हो, पायाला नका लावू. तुम्हाला काटे नाही आणि यातली घ्या.
अरे अरे काठी हा
कुठे आहे?
कुठं आहे?
हा हा बघ बारीक आहे हा बघ हा.
राहू दे पिल्ले, राहू दे. तुम्हाला एवढं दिसतं.
मला अजून नाही दिसलाय.
हा बाबा इथं होता, गेला वाटतं.
उद्याला परत पाहिजे. हा बघ इथं.
यो काला वाला है.
येस.
रत्नाकरचा ड्रायव्हर चांगला.
सीझर जरा या इथं.
हा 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 कोण? अरे
अरे शांत राहा जरा.
आई थोडी गेली.
झालं.
भेन रे.
बांध खाता, बांध खाता, बांध खाता.
चांगलाच पकडला.
नाही नाही, लय मध्ये गेली, जाऊ द्या.
झाले मोदी गेले.
अरे तुमचा किचट जास्त असतो ना, आवाज कमी नाही करत.
आणखी सर बॅटरी बघू दे.
काय बघू दे.
चला चला.
अरे रांडेचे होते जराडे.
तर मित्रांनो हे बघा, इकडे किरवी भेटले, एक नंबर.
माणूस बुडालाय शाप आतमध्ये.
आपले शीतभाईनी पकडली एकदम पुरा बुडून डायरेक्ट. हा जबरी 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 भेटला रे, जबरी काहीतरी आहे.
याला गडूळ केलं पाणी.
पिशवी फाडून नको न्यायला होते, पिशवी जाम ही झाली रे.
हा
ए ढवात आहेत हा, ढवात आहेत,
पिशवी मला फाडून न्यायची भीती वाटते.
हो, त्यांचा टाइम झाला आता.
ढवात आहेत हा, ढवात आहेत.
हे दाखवूया ना आपण.
तर मित्रांनो फायनली आता ना म्हणजे 3-4 खेकडे पकडले आणि जरा थांबलोय. बाकीची टीम जी आहे ना ती सगळी खाली आहे, तर थोडा वेळ जरा थांबतोय आणि बघूया. इकडे हे बघा आता आम्ही कोण कोण आहोत. इकडे बघा अनिकेत आहे आणि इकडे हा शेठ आहे संदेश शेठ, इकडे रत्नाकर आहे आणि यो इकडं मी हाव.
हे जागा बसलो.
तिकडे आहेत.
कुठली?
काय सुटला
याला
अरे रत्नाकर हाय आणि कसं ह्याला सोडलं हे केला.
ते दगड झालं ना.
सोड सोड दगड पकडतो.
दगड हलवाई.
लवकर लवकर व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
अरे व्हिडिओ मध्ये यार रत्नाकर जा तू.
कुठं आहे?
ती बघा, ती बघा, गेली गेली.
गेला आहे जवळ.
थांब थांब, अरे कॉन्स्टंट पकडून ठेवा ना.
नाही नाही, हाय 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 हाय, ते हे आहे, जाळी आहे.
हॅलो नका ना तुम्ही, हे ठेवा.
दगड नाही, दगड नाही रत्नाकर, जाळी आहे ती.
दोन्ही हात पकड, दोन्ही हात टाक,
माती आहे, माती आहे ती.
बॅटरी बॅटरी ठीक आहे.
दोन्ही हात टाकतो. बॅटरी भिजवू नको आहे होती त्याची.
नाही काय भिजवलं तरी काही नाही, त्याच्याला खारट पाण्यात ते आंघोळ निघेल आहे आधीच.
तर तुझ्या बॅटऱ्या बंद करा, सगळ्यांच्या बॅटऱ्या बंद करा,
आवाज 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 कमी करा तू.
बॅटऱ्या बंद करा.
गेला
नाही रे, हे जाळीच आहे.
नाही रे, इथं मध्ये खडक आहे.
तिकडे ते जेव्हा भेटला असता ते व्हिडिओ काढण्यापेक्षा तेव्हा
मोठा होता.
मोठा होता.
भेटला असता तो.
आणि काय पकडल्यावर आपण
असं आहे काय? मी आता पकडणार डायरेक्ट.
छायला काही माशा आहेत नाही?
मासे त्यांच्या.
मुरवा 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 आहेत ना?
हा इकडे पुढे आला. तो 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 तो
हा बघा,
हा वरून येतील, वरून येतील बघ.
हा बघा, हा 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 पुढं आला.
तो तिकडे पुढे गेला, त्या दगडात गेला.
हा हा दगडात ते लाकडाच्या खाली बघ, हा त्याच्यात खाली.
हा पानाजवळ, पाना हा हा इकडे आला.
नाचत आहे.
<laughs> मेन बिअर गिल्स तिकडं आहे.
हे बघ ना मासे वगैरे
नाही ते नको, ते काढ.
नाही, हे घे, हे पकड.
हे आपण तुझं काय पण नको टाकू.
नाही येणार. दगड उचला, दगड उचला.
हा मग बॅटरी नको पाडा सगळे. हे पक्या कशाक बी
रत्नाकर एकच बॅटरी चालू ठेवा.
रत्ना
रत्नाकर मी खाली आहे ना इथं.
पचकाजील बिचकाजील. हा
खय हा
पळा, मला दगड काढू दे. पळा, मला कुठं पकडतायस?
दिसत नाही राहिला.
मला पुढे म्हणजे पाणी खजू गेलं तर झाड दिसणार नाही बाहेर आलं तर.
इथून कसा येईल?
काय अरे जाणे म्हणून काय येणार नाही ते.
येईल मधनं असेल ना खड्डे बिड्डे.
नाही नाही, हे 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 आहे काय?
नाही नाही, मधून काही मार्ग नाही आहेत.
केवढा आहे खेकडा?
हिर आहे, हिर आहे.
थांबा थांबा थांबा, स्लो मोशन मध्ये होऊ द्या.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ.
लाईट बंद करा, लाईट बंद करा.
ह्या दगडीच्या बाजूला. हा बघ, इथे लाव, इथे लाव. इथं आहे, इथं.
दिसला काय?
हा बघ, पाणी सेट होऊ द्या, पाणी सेट होऊ द्या. आजची शेवटची रात्र आहे. हा बघा, माझा फोकस आहे इथे. हा बघा, हा काय इथं काय आहे ना,
कुठे तुमचा फोकस आहे? तो मासा आहे.
अरे काल दगड आहे तो.
हाफचड्डी घातली आहे तुम्ही, इथं दिसतोय.
मासा आहे.
ह्याला कुठे खेकडा दिसला असणार.
आहे ना बे खेकडा. या डबल डोळ्याचा फायदा काय मग?
चार चार
सगळ्यांच्या बॅटऱ्या मरताव आहेत.
बंद करू.
आता काहीच नाही दिसत आहे.
मग
लोकांसाठी एवढी मेहनत
मग काय आहेत नाही तर
माणूस आमचा पेटलाय.
सगळं येतोय तिकडून परत.
पाणी संपून टाकते, खेकडा पण उडवाला.
आता नदीच आठवणार अजून.
त्याला खेकडा पकडायसाठी पहा उपासना चालू केलाय.
काय वाटलं भेटला की
पहिला पाणी उपसा, ह्याच्यात उपसा ना, तुम्ही इकडे उपसताय.
पाणी उचलून खातो तर दिसायला तरी पाहिजे ना, परत खाजून होईल.
हा सॉरी.
अरे
ते आल्यापासून
वापर पुरेपूर झालेला आहे.
तर मित्रांनो हे बघा, पाणी उपसायची नवीन स्टाईल आहे बरं का इकडं.
Superstar of the game.
अरे जाल भिजला आहे.
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी या
टेक्नॉलॉजी
खय खय
या इसको
औरासा
चासला.
चा ऐकलं त्याच्यात.
या धरला या या आयला आठवला.
हे धरला र धरला र.
उद्या आम्हाला पाणी नाही भेटणार आता पियाला हो इकडे.
अरे काय बोलते?
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. धरला बोट धरला.
थांब थांब, पाण्यात घे, पाण्यात घे, पाण्यात घे. सोड हळू, त्याला सोड, त्याला सोड, त्याला सोड.
अरे पळेल ना.
नाही नाही सोडू म्हणजे हा
हा तू एक काम कर, एक काम कर, डायरेक्ट पिशवीत टाक.
नाही नाही हा सोड सोड सोड. थांब, पाण्यात ठेव. तू तू नाही सोडू नकोस.
सोडा, सोडू नको. इकडं अलगद, इकडं कोपरा जाणार.
थांब, पाण्यात सोड. घट्ट सोडू नको, घट्ट नको पकडू, हळू सोड. हळू त्याला जरा, त्याला लूज सोड त्याला.
ढिल्ले ढिल्ले.
एका बाजूनी घट्ट पकड आणि त्या बाजूला लूज सोड. सोड लूज.
माझी कल गेली मस्त का.
तू एक काम कर, डायरेक्ट टाक त्यात. तू सोड त्या हात, त्या हात सोड ना तू. ऐक रे तू माझा, सोड त्या हात, पिशवी सोड रे.
कातला घे, कातलावर बघू.
ऐक रे, पिशवी सोड.
हा मग इकडे इकडे कातळावर आण, आण तसंच, आण तसंच. थांब थांब थांब, इकडे आण, इकडे इकडे आण.
इकडे भोगदा पार.
कमी पाण्यात आहे. अरे आण, आण इकडे आण लवकर.
ये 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 पटकन.
गेला बोट, गेला बोट, अर्धा खाल्ला.
डायरेक्ट सोडून दे पिशवी.
काय
नाही वरती
अरे ते त्याला सांगतो मी, डायरेक्ट पिशवीत दे
लागलं माझा
इकडे सोड, सोड इकडं, सोड इकडं.
सोडतो.
आण
कमी पाण्यात सोड,
नाही नाही, तू
आण आण.
कमी पाण्यात.
चावेल.
वरती सोडा, वरती सोडा.
सोड या पाण्यात, सोडून दे डायरेक्ट, डायरेक्ट सोड. हा थांब थांब थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पाणी पाणी लाव त्याला, पाणी लाव.
हा
दाखव
नाही नाही, मारलाय कट.
दाखव दाखव एक वेळेस. खास पाडली रे, खास पाडली.
आणि ते हा
दिसतोय तिकडं आहे तिच्या बहिणी.
छोटा आहे, एवढा बी मोठा नाही आहे पण हाय.
हा चांगला आहे.
हायला माझी बॅटरी आहे की नाही?
अरे धरला रे, धरला रे पोशानी.
तू कोणाला चावतोय?
दाखवतो बर. ते जबरे हो खेकड धर पला. हा
हायला समजेल असं बोला काहीतरी. हो मला घेऊन चला.
पिशवी आणा पिशवी.
मित्रांनो, ह्या बघा मुरवा. रा काय रे ह्या भेटला काय?
काय दगडाखाली गेला. आणि खाली खाली तिकडे बघा.
हा.
हा
आणि बॅटरी मारा रे आणि ते
काय खाली आहे? इकडं, हा इकडनं उचल, इकडनं उचल. हा, हा, हा.
हो हो हा हो
उतरला खाली आणि काय खाली उतरलाय बघ. मोठा होता आणि रत्नाकर.
अरे एवढा मोठा होता.
आय जाऊ ना.
चावायच्या आधी टाकून देऊ.
हा भेटला भेटला.
अरे टाक ते इथं मारा, इथं मारा.
होय खोड
तर मग आता अनिकेत मी सोडला ना तो.
आणि ते चार सोडला म्हणजे पहिला पकडायचा व्हिडिओ करायचा.
तिकड नाही येत होते खाली.
खाल्लो कुठं तू भेटला तुझे.
हाय र.
खतरनाक क्लीन आहे.
चला चाललो आम्ही.
काय बघता या? खेकडा उडव.
मोठा आहे. चला दगड जातात.
आणि आपण तुमच्या कामाला तुम्ही असं असं मला आपण तुमच्या कामाला पण मरायला नको. डायरेक्ट.
आता तिकडे जायला काही ना, तुम्ही वापरलं म्हणून आम्ही तुमच्या रिटर्न आलो. हा?
Army training.
कुठनं जायचं खाली आता?
हा, थांब सर, थांब.
हे बघ धावणे कुठे, ते बघ तिकडे आहेत. ते मोठे बॅटरीवाले या.
चला चला
ए मोठी बॅटरी वाले.
चला, इथनं इथनं सरळ चल.
कुठं तू पुढे जा. हे सगळे तिकडे आपल्याला काय दिसतच नाही.
मोठी बॅटरी वाली का?
कुठनं जायचं आहे?
एक मिनिट हा.
हा चला,
हे खतरनाक आहे रे.
हा, तशीच सरांनी उचललाय तो.
आपण गाडीला किक मारूया. आणि काय स्मशानात जायचंय आता.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलोय खेकडे पकडून. लय मजा आली, बेकार अनुभव आले, <laughs> पण मजा आली. आता आपण सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊ, काय कसा कोणाचा काय ते. तर मित्रांनो आपण जरा सगळ्यांना विचारू काय कसं कोणाला वाटलं ते. काय कोण सांगताय आधी, कसा वाटला?
जाम भारी वाटला.
जाम भारीला मजा आली,
खूप मजा आली.
मजा आली, मजा आली.
खूप मजा आलेला. भाईने नंबर काढला.
जाम भारी, जाम कालोखान पडलो बोल.
मला तर खूप मजा आली. बघ ना, दोन त्याला घास झालोय, खूप बरं वाटलं जरा, एकदम कडक.
भाईने लय भारी खेकडं पकडलं एकदम पाण्यात बिण्यात उतरून.
एक नंबर मजा आली, एक नंबर.
इकडं आपला दशरथ भाई आहे.
सुपरस्टार. उसको बोलना नहीं आता, वो
तर सांगायला गेलं तर खूप मजा आली आणि मजा म्हणजे एवढी खतरनाक आली ना का बास, कधी आयुष्यात हा दिवस कधी विसरणार नाही. बेकार साला धबधबे चढवले तुम्हाला, बेकार कंडिशन करून टाकली, पण मजा आली.
बाहुबलीपेक्षा मोठा धबधबा होता.
हो, बाहुबलीपेक्षा मी सगळ्यात धबधब्याचा सगळ्यात मोठा शिकार आहे दोघं माणसं आहेत, दोघं माणसं आहेत. लय मजा आली, भारी वाटलं एकदम.
पहिले पाण्याला प्या.
तर मग चला, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग.
अजून तांबे लागणार.
बाप.